जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही परिणाम आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर दोनशे सत्तावीस नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकशे चौदा नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळवत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला, म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणजेच मित्रांनो शिवसेना पक्ष हा एकत्र होता. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच काही बदल झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम हा दोन्ही शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत म्हणजेच मित्रांनो शिवसेना ठाकरे यांच्यासोबत राजसाहेब ठाकरेसुद्धा येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो ठाकरे बंधूंची युती मुंबई महानगरपालिकेसाठी होणार आहे. तर मित्रांनो, याचा काही फायदा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच मित्रांनो चौऱ्याऐंशी जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणजेच मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच ब्याऐंशी जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्यापेक्षा काही जागा या निवडणुकीमध्ये वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत शिवसेना शिंदे गट आला आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये एकतीस जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमकं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या महाराष्ट्रामधील विधानसभेच्या निवडणुका असो किंवा स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळी शरद पवार आणि अजित पवार एकत्र असून सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नऊ जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्या दोघांमध्ये फूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याचा फायदा कोणाला होणार आहे आणि या फुटीचा तोटा कोणाला होणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये सात जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती या निवडणुकीमध्ये झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आठ जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाली आहे, त्यामुळे नेमकं मित्रांनो कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहे आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष.
तर मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये आठ जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर अपक्षांना तीन ते पाच जागा या, या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये त्यांच्या दोन ते तीन जागा या कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो
याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये एकतीस जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका असो किंवा आत्ताच झालेल्या महाराष्ट्रामधील स्वराज्य संस्थेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये
त्यांच्या एकतीस जागा या मुंबई महानगरपालिकेवर आल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना दहा ते पंधरा जागा म्हणजे त्यांना सर्वात मोठं अपयश हे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचं अस्तित्व हे मुंबईमध्ये सुद्धा थोडंफार कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सात जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही पवार एकत्र असताना नऊ जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोन्ही वेगवेगळे झाले असून सुद्धा त्यांना सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश आहे या निवडणुकीमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पण आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत.
त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर अजित पवार भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळे त्यांना सर्वात मोठं अपयश हे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयशच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो आता होणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये सात जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो जितकं यश हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळालं आहे तितकंच यश हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो दोन्ही राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा या शिवसेना पक्षाला म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो कितीतरी वर्षांनी म्हणजेच मित्रांनो गेले दहा ते पंधरा वर्ष ठाकरे बंधू वेगळे होते, पण मित्रांनो इतक्या वर्षांनी एकत्र आल्यामुळे याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर वीस ते तीस जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो इतके बऱ्यापैकी आमदार किंवा आजी माजी नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये असून सुद्धा त्यांना इतकं कमी यश म्हणजेच मित्रांनो त्यांना अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधूंची युती झाली तर याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला सुद्धा होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांची एक हाती सत्ता ही बऱ्यापैकी शहरावर आली आहे.
की.
त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो आता आपण हे पाहूया की त्यांना येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही परिणाम होणार आहे की नाही ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यात जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चाळीस ते पन्नास जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतक्या कमी यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास जागा म्हणजे त्यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच इतकं कमी यश हे भारतीय जनता पक्षाला मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे आणि त्याचबरोबर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत शिवसेना पक्षातील कितीतरी नगरसेवक हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण पाहणार होतो. पण मित्रांनो, त्यांच्यासोबत या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांची युती झाली आहे, त्यामुळे मित्रांनो त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर मुंबई महानगरपालिकेसाठी एकत्र आले तर त्यांना नव्वद ते शंभर जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर येणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार पाहिलेला आहे. तर मित्रांनो, हा रिपोर्ट हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.